अकोला जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गावर सोनाळा बायपास संध्याकाळच्या वेळेस येथे घडला एक थरारक प्रकार. प्रेमात अपयश आल्यानंतर एका युवकाने आपल्या प्रेयसीवर चाकूने केला हल्ला. शेगाव येथील जवाडा येथे राहणारे 25 वर्षीय संतोष प्रकाश डिवरे हा युवक एका 22 वर्षीय तरुणीस आपल्या कारने सोनाळा रोडवर घेऊन गेला होता. प्रेमसंबंध असले तरी तरुणीने लग्नास नकार दिला. त्यामुळे संतोष संतप्त झाला आणि त्याने थेट तिच्या पोटावर धारदार चाकूने वार केला. तरुणी ही गंभीर झाली. ती अकोला शहरातील खासगी रुग्णालयात नर्स म्हणून कार्यरत असून मूळची बाळापूर तालुक्यातील आहे. हल्ल्यानंतर संतोष घटनास्थळावरून पळून जाण्याच्या तयारीत असताना बोरगाव मंजू पोलिसांनी तात्काळ कारवाई करत त्याला अटक केली. सध्या गंभीर जखमी तरुणीवर अकोला येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. पोलिसांकडून या प्रकरणात गुन्हा नोंदविण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. प्रेम, नातं आणि मानवी समजुती यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी ही घटना आहे.